AP crime news. मामीच्या प्रेमात अंकुश झाला दिवाना, बायकोला केले बेघर, लहान मुलीच्या पायाला दिले चटके. बारामती तालुक्यातील सुपे गावामधील लाजिरवाणी घटना. आंधळ्या प्रेमात मामीबरोबर संबंध ठेवण्याचा गैरप्रकार अंकुश पंढरीनाथ पवार याने केला आहे. उंडग्या प्रेमामुळे लग्नाच्या बायकोला मारहाण करून लहान मुलीला हाकलून देण्याचा प्रकार घडला आहे. जाण्यास नकार दिलेल्या बायकोला मारहाण केली व 3 वर्षाच्या मुलीच्या पायाला चटके दिले आहे. संबंधित पोलीस स्टेशन सुपा येथे तक्रार नोंदवली आहे, परंतु अत्याचार करणारा मात्र मोकाट आहे. संबंधित पोलीस स्टेशन कारवाई करणार का, असा प्रश्न सुपे ग्रामस्थांना पडला आहे. नमस्कार.